पीक विम्यासंदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक महत्त्वाची बातमी आहे. तर पीक विमा योजना 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आता ही योजना बंद करण्यासाठी जे काही समितीची इथं शिफारस जे काही इथं करण्यात आलेली आहेत, तर इथं सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर राज्य सरकारचा आता मोठा निर्णय इथं होणार आहे, जे की राज्य सरकारने निर्णय घेतल्यानंतर ही योजना इथं बंद होणार आहेत. जर इथं कोणता निर्णय येते, त्याचप्रमाणे जर तुम्हाला 1 रुपयामध्ये पीक विमा भरायचा असेल, तुम्हाला ही जी योजना आहे ती सोपी जात आहे किंवा पैसे भरून, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर राज्य सरकारकडून राबवण्यात येणारी 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आता बंद, तर या योजनेचे जे की इथं होण्याची शक्यता इथं वर्तवली आहे. या योजनेअंतर्गत सुधारणा करण्या कृषी संदर्भात कृषी आयुक्ताच्या अध्यक्षाखाली नेमण्यात आलेल्या जे काही राज्य सरकारच्या समितीचा अहवाल दिलेला आहे. तर लवकरच याबद्दल एक निर्णय होणार आहे व ही योजना बंद होणार की सुरू राहणार याबद्दल चर्चा होणार आहे. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला नसेल, त्याचप्रमाणे आता जे काही 2025 आणि 26चा जो काही पीक विमा आहे ते शेतकऱ्यांना अगदी 1 रुपयामध्ये भरता येत होता. तर आता जे काही आपण 2023पासून जे काही 1 रुपयामध्ये खरीप आणि रब्बी पीक विम्याचा दोन्हीमध्ये त्यामध्ये समावेश आहे. तर आता तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरू शकता. तर त्याचा जो काही GR आहे, लवकरच आपल्या चॅनलला GR येणार आहे की तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म यावर्षीसुद्धा 2025 आणि 26मध्ये 1 रुपयामध्ये भरू शकणार की नाही. त्याचप्रमाणे याचे जे काही पैसे आहेत ते किती तुम्हाला जर पीक विमा 1 रुपयामध्ये न भरता किती रुपये तुम्हाला इथं भरणार आहेत, एक अंदाजनुसार 100 रुपये त्याचं जे काही चलन आहे तिथं होणार आहे. 1 रुपयाऐवजी तुम्हाला आता 100 रुपये इथं भरावं लागणार आहे. त्याचप्रमाणे यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे, त्यानंतर इथं तुम्हाला फार्मर कॉर्नरवरती क्लिक करून ज्या शेतकऱ्यांना गेस्ट फार्मरमधून तुम्हाला तुमचा जो काही पीक विम्याचा नवीन फॉर्म इथून भरता येणार आहेत, तर इथं तुम्हाला नवीन फॉर्म शेतकरी वापरकर्त्यासाठी नोंदणी करा. तर इथं तुम्हाला तुमचं नाव, बँकेचं पासबुक, रिलेशन टाईप तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे, जे की तुम्ही टाकल्यानंतर नातेवाईकाचे नाव, मोबाईल नंबर, वय, कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, तुमचं जे काही जेंडर आहे, शेतीचा प्रकार स्मॉल आहे. त्यानंतर इथं तुम्हाला राज्य सिलेक्ट करायचं आहे, तुमचा जिल्हा, तालुका, गावाचे नाव, ॲड्रेस, त्यानंतर तुमचा पिनकोड. त्यानंतर सर्व डिटेल्स भरल्यानंतर तुमचा जो काही स्टेट आहे त्या स्टेट सिलेक्ट करून घ्या. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यात ही योजना इथं राबवण्यात येत आहे, तर त्यामध्ये अहमदनगर आहे, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा आहे तर या सर्व जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर आता पीक विमा वाटपसुद्धा सुरू झालेला आहे. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तुमच्या खात्यामध्ये किती पीक विमा जमा झालेला आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. तर इथं तुम्हाला शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी इथं तक्रार नोंदवलेली नव्हती तर ही ॲप्लिकेशन तुम्हाला क्रॉप इन्शुरन्सची घेऊन तक्रार इथं नोंदवायची आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ज्या शेतकऱ्यांचे पीक विम्याचे ते इथं राहिलेले आहेत, तर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता व ज्यांना मिळालेला नाही तर तुम्ही इथं आल्यानंतर खरीप किंवा रबीचा पीक विमा जर तुम्हाला मिळालेला नसेल 2023-24चा तरी तो तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे. सिलेक्ट करायचा आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना, आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे, तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. फॉर एक्झाम्पल तुमचं अमरावती असेल, अमरावती सिलेक्ट करा. शोधावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही ॲड्रेस आहे, कंपनीचा ॲड्रेस ते तुम्हाला येतील. तिथे तुम्हाला तुमचा बँकेचं पासबुक, आधार कार्ड, जे काही तुम्ही पीक विमा भरलेल्याची पावती ती तुम्हाला तिथं नेऊन द्यायची आहे. किंवा तुम्हाला इथं बॅक यायचं आहे तर इथं तुम्हाला एक हेल्पलाईन नंबरसुद्धा आलेला आहे 14447. तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करूनसुद्धा तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता किंवा व्हॉट्सअप ग्रुपची तुम्हाला इथं बघायला मिळेल, तर यांच्याशी चॅट करूनसुद्धा तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. जर तुम्हाला तक्रार नोंदवता येत नसेल तर ती तक्रार कशाप्रकारे नोंदवायची आहे, त्यानंतर अर्जाची स्थिती यावरती क्लिक करून ज्या शेतकऱ्यांचे इथं नुकसान झालेले आहे तर त्यांनी पीक विमा पावतीवरचा जो काही आपला पॉलिसी ID आहे म्हणजे ॲप्लिकेशन ID ते तुम्हाला इथं टाकायचं आहे, कॅप्चर टाकायचा आहे. क्लिक स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही चेक करू शकता की तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म इथं अप्रूव्हल झाला की नाही. यावरती सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. पीक विम्याचा फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, पीक विमा फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, दुप्पट पीक विमा कशाप्रकारे मिळवायचा आहे, सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.